नमस्कार मित्रांनो, तर मी बघू शकता आज बकऱ्याकडे आलेलो आहे आणि आता वेळ झालेला आहे 4:30-5 वाजायलेले आहेत. बघू शकता इकडं. हर तर अशा प्रकारे मित्रांनो आलतो बकऱ्याकडं, थोडं व्हायचं राहणार चारायचं होतं त्यामुळं आलतो. मित्रांनो आपल्याला तुम्हाला जर कोणाला हाय क्वालिटीच्या डिझाईन्स हवे असतील, सिनेमॅटिक तसेच एकदम प्रीमियम क्वालिटीच्या, तर आपल्याला मेसेज करू शकता. त्याचा आपण लवकर व्हिडिओ करणार आहे. तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे जे डिझाईन्स आहे ते सर्व डिझाईन्स लावणार आहे किंवा कशा प्रकारे आपले डिझाईन्स असतात ते मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. त्याचप्रमाणे आपलं इंस्टाग्रामलाही अकाउंट आहे, तुम्ही इंस्टा आहे आपलं सर्च करू शकता, अहिल्या ग्राफिक्स म्हणून आपलं अकाउंट आहे. तिथे आपण जे आहे ते सर्व डिझाईन अपलोड केलं आहे. तिथून तुम्ही कोणाला डेमो पाहिजे असेल तर तिथून तुम्ही बघू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं ब्लॉग चॅनल.